नमस्कार. आता प्रतिमाची स्मृती परत येऊ नये म्हणून नागराज हा प्रतिमाला गोळ्या देत असतो, हे कोणालाच माहीत नसतं. आता नागराज किचनमध्ये असतो, कारण प्रतिमाची हळूहळू स्मृती परत यायला लागली आहे. ती फोटो वगैरे बरोबर आता ओळखते, त्यामुळे नागराजला धक्का बसतो. जर हिची स्मृती परत आली आणि हिने महिपतला ओळखलं तर महिपत माझं नाव घेणार, कारण महिपतला मीच या दोघांना मारण्याची सुपारी दिली होती. त्यामुळे मला जेलची हवा खायला दादा पाठवणार हे नक्की. म्हणून या प्रतिमाची स्मृती परत येता कामा नये म्हणून नागराज किचनमध्ये जातो आणि प्रतिमासाठी दूध तयार करत असतो आणि त्या दुधामध्ये एक गोळी घालतो आणि तो ते दूध ढवळत असतो. तेवढ्यात सुमन तिथे येते आणि विचारते, अहो तुम्ही किचनमध्ये काय करताय? आता नागराज हादरतो. नागराज म्हणतो, हिने बघितलं की काय? तेव्हा तो म्हणतो, अगं वहिनीने सकाळपासून काहीच खाल्लं नाही आहे, तिच्यासाठी दूध बनवतोय. सुमन म्हणते, अहो मी दिलं असतं, तुम्ही कशाला? तर तो म्हणतो, असू दे गं, मी वहिनीसाठी करतोय. तेव्हा सुमन म्हणते, ठीक आहे चला आपण नेऊन देऊया. तेव्हा नागराज म्हणतो चल. आणि प्रतिमा झोपलेली असते. सुमन येऊन प्रतिमाला उठवते आणि म्हणते, हे घ्या तुमच्यासाठी दूध आणलं आहे. आणि नागराजच्या हातात दूध असतं. प्रतिमा म्हणते, सुमन तुला माहीत आहे ना ही माझी आता दूध प्यायची वेळ नाही आहे. तेव्हा सुमन म्हणते, हो माहीत आहे, पण यांनी बनवलं, आता काय करणार, मी बोलले यांना, हे ऐकले नाही. ते म्हणाले नाही, वहिनीने काहीच खाल्लं नाही आहे, वहिनीला हे दूध तरी पिऊ दे. तेव्हा प्रतिमा म्हणते, मग ठीक आहे, दे इकडे, आता एवढं बनवलं आहे ना तुम्ही माझ्यासाठी, मग द्या मी पिते. आणि प्रतिमा ते सगळं दूध पिते. आणि तेवढ्यात तिथे रविराज येतो. रविराज प्रतिमाच्या हातातून तो ग्लास घेतो आणि ग्लासात बघतो तर त्याला तळाशी असं गोळ्याचा थर दिसतो, पावडरचा थर दिसतो. तो म्हणतो, प्रतिमा तू काही दुधात टाकलं होतंस का? तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही हो, हे दूध मला नागराज भाऊजींनी आणून दिलं आहे. तेव्हा रविराज म्हणतो, नागराज तू काही दुधात मिक्स केलं होतंस का? कारण ग्लासच्या तळाशी असा घट्टसर जाडसर पांढरा थर दिसतोय, काहीतरी मिक्स केलं आहेस, नक्की सांग. तेव्हा सुमन म्हणते, हो मी सुद्धा बघितलं तुम्ही काहीतरी त्यात टाकलं आणि ढवळत होतात, काय हो काय टाकलं तुम्ही दुधात? आता मात्र रविराजला सुद्धा ऐकून धक्का बसतो. नागराज सुद्धा घाबरतो. रविराज बोलतो, बोल नागराज काय टाकलं होतंस, नक्की काय टाकलंयस ते मला कळलंच पाहिजे. आता नागराजला काय बोलावं हे समजत नाही. नागराज हा सुमनच्या मागे जाऊन उभा राहतो. तेवढ्यात त्याच्या खिशातून ते गोळीचं पॅकेट खाली पडतं आणि रविराज जाऊन ते पॅकेट उचलतो आणि म्हणतो, कसल्या गोळ्या आहेत ह्या? नागराज बोल, कसल्या गोळ्या आहेत? ही गोळी टाकलीस का तू दुधात? आता नागराजला धक्का बसतो. रविराज त्याच्या डॉक्टरांना फोन करून गोळीचं नाव विचारतो, कशाबद्दल आहे ते चौकशी करतो. आता रविराजला मोठा ऐकून धक्का बसतो, कारण एखाद्या माणसाची स्मृती परत येऊ नये म्हणून ह्या गोळ्या दिल्या जातात. आता ते ऐकून रविराज एवढा नागराजवर रागवतो ना, नागराजला चांगलं चोप चोप चोपतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या प्रतिमाला ही गोळी द्यायची? तेव्हाच मी डॉक्टरांकडे एवढं घेऊन जातो हिला, तरीसुद्धा हिला बरं कसं वाटत नाही, अजून हिला कसं काही आठवत नाही याचा विचार करतोय. म्हणजे तू स्मृती परत न येण्याच्या गोळ्या देतोयस आणि का असं करतोयस तू? तू काही लपवतोयस का? आणि तू प्रतिमाला या गोळ्या का देतोयस सांग, आत्ताच्या आत्ता सांग नागराज. आता नागराजला चांगला डरडरून घाम फुटलेला असतो. आता नागराजचं काही खरं नाही. रविराज आता नागराजला काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.